मंगळवार, 28 जानेवारी 2025. संत थॉमस अक्वायनस स्मृती. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूची आई आणि त्याचे भाऊ आले आणि बाहेर उभे राहून त्यांनी निरोप पाठवून त्याला बोलावले. त्याच्याभोवती पुष्कळ लोक बसले होते. ते त्याला म्हणाले, पहा, बाहेर आपली आई आणि आपले भाऊ आपला शोध करीत आहेत. त्याने त्यांस उत्तर दिले, कोण माझी आई आणि कोण माझे भाऊ? मग जे त्याच्याभोवती बसले होते त्यांच्याकडून पाहून तो म्हणाला, पहा, ही माझी आई आणि हे माझे भाऊ. जो कोणी देवाच्या इच्छेप्रमाणे वागतो तोच माझा भाऊ, तीच माझी बहीण आणि तीच माझी आई. चिंतन. परमेश्वराने आपणाला जन्म दिला, त्याही पुढे कुटुंबात जन्म दिला. हे सत्य आपण कधीही विसरू शकत नाही. आपले संबंध जणू खूप विस्तारित, विशाल होत जाण्यासाठी खूप संधी आपणाला कुटुंबामुळे मिळते. सर्व नातेसंबंधाची सुरुवात तेथे सुरू होते. जीवनाचे धडे शिकण्याला सुरुवात तेथूनच होते. मग मित्र, शेजारी, सहकारी आपणाला लाभतात. आज एक प्रसंग नमूद करताना संत मार्क कथन करतो की प्रभू येशूने त्याच्या नातेवाईकांवर दुर्लक्ष केले, त्यांचा जणू अपमान केला असे शुभवर्तमान ऐकणाऱ्या व्यक्तीला वाटते. शरीरधारी प्रभू येशूचे नातलग त्याला भेटण्यासाठी आले होते. आपल्या आईवरील प्रेमाबद्दल प्रभू येशूला कोणीही कधीही दोषी ठरवू शकणार नाही. शुभवर्तमानातील इतर प्रसंग आठवा. प्रभू येशूचे त्याच्या आईवर प्रेम, आदर, भक्ती, आस्था, चिंतासुद्धा जगाला आदर्श देणारी होती. परंतु या सर्वांचा समावेश ज्या एका मुख्य हेतूसाठी तो परमपित्याचा पुत्र माणूस झाला होता, त्यात प्रभू येशूने केला. प्रभू येशूने कोणालाही जवळचे किंवा परके असा भेदभाव केला नाही. देवाला नक्की आपल्याकडून काय अपेक्षित आहे? लांबून हायबाय करीत राहायचे का? विश्वासाची नाती, विश्वास, ममता, मैत्री, बांधिलकी धरसोड नव्हे, तर एकनिष्ठता, सातत्य, विश्वासूपणा, दया, विचारशीलता, करुणा, सहकार्य, प्रोत्साहन, समर्थन या दर्जाचे आपणामधील नातेसंबंध.
परमेश्वर आपणाशी कसा वागतो? परमेश्वर कोणाचा कधीही विश्वासघात करत नाही, कधीही कोणाला विसर घालत नाही, कधीही कोणाशी तडजोड करत नाही, कधीही खोटेपणा नाही, कधीही कोणाची निराशा करणार नाही. आपण जरी दूर गेलो तरी परमेश्वर आपल्यावर दुर्लक्ष करणार नाही. तो आपल्या मागेच लागणार. त्याचा स्वभावधर्मच प्रीती, क्षमा, समजूतदारपणा आहे. पवित्र मरियेला देखील हेच हवे होते व ती प्रभू येशूच्या प्रेषित कार्यात संपूर्णपणे सहभागी झाली व सर्वांची आई बनली.